कर्जत मतदारसंघात पुन्हा एकदा राजकीय वारे फिरले असून खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सुतारवाडी येथे झालेल्या कार्यक्रमात विविध पक्षातील दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. कर्जत तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण स्वतः प्रचारात उतरणार असून बळाचा गैरवापर करणाऱ्यांना योग्य उत्तर दिले जाईल असा इशारा खासदार सुनील तटकरे यांनी दिलाय. आमदार महेंद्र थोरवे यांना अप्रत्यक्षपणे आव्हान दिले. खोपोलीचे माजी नगरसेवक किशोर पानसारे, ठाकरे गटाच्या माधुरी तांबे, कर्जतचे राम राणे, हरिश्चंद्र राणे, अरुण काळोखे, संजय देशमुख, ऋषी राणे या नेत्यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यामध्ये माजी नगरसेवक किशोर पानसारे आणि माधुरी तांबे यांची खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी खासदार तटकरे यांनी उमेदवारी जाहीर केली.
गणित मांडता येत नाही. आणि आज आपण सगळेजण ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये वाटचाल करणारे आहोत, आपला हक्क आपल्याला मिळायचा, तिथल्या भूमिपुत्रांचं स्थान हे अबाधित ठेवण्याची आपल्याला जबाबदारी घ्यावीच लागेल. पण तरीसुद्धा एक वेगळं वळण लावण्याचा जो काही प्रयत्न काही केला जातो आहे, त्या वेगळ्या वळणाला मुकाबला करण्यासाठी ताकदीने उभं राहण्याची आवश्यकता आहे. खोपोलीमध्ये सुद्धा मसुरकर साहेब तेच आहे. खोपोलीमध्ये सुद्धा खोपोलीसारखी नगरपालिका, जिथे आज मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असलेली नगरपालिका आहे, आता उद्याच्या भवितव्यामध्ये अधिक औद्योगिकरण वाढलं जाणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्याच्यामुळे त्याही परिसराचं महत्त्व अगोदर वाढलेलं आहे, पण आता अधिक वाढलं जाणार आहे. अशा वेळेला खोपोलीची नगरपालिका सुद्धा ही सुसंस्कृत विचाराच्या पाठीमागे गावाच्या भवितव्याचा विचार करणाऱ्या सहकाऱ्यांच्या ताब्यामध्ये येणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य त्यानिमित्ताने ठरू शकतं आहे. माझी आपल्याला सर्वांनाच विनंती आहे, आघाडी आघाडीच्या दृष्टिकोनातून, युतीच्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी चर्चा चालू आहे. योग्य वेळेला त्या संदर्भातला निर्णय झाल्याच्यानंतर आपल्याला विश्वासात घेऊनच त्या निर्णयाच्या दृष्टिकोनातून आपण पुढची पावलं त्या ठिकाणी चालणार आहोत. पण किशोरजी आपण असतील, माधुरीताई असतील, आज आपणही पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहे. मी सुद्धा आपलं प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून या ठिकाणी स्वागत करू इच्छितो आहे आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो आहे खोपोलीकरांना, काही या निवडणुकीमध्ये शेवटी जसं रोह्यामध्ये सुद्धा जवळपास आता वीस अधिक एक एकवीस सत्तर ऐंशी अर्ज आले, म्हणजे आता अनिकेत आणि आदितीचं तर कसोटीच आहे. तीच परिस्थिती महाडमध्ये आहे, तीच श्रीवर्धनमध्ये आहे, तीच मुरुडमध्ये आहे. याचा अर्थ सुद्धा शेठ असा आहे की तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाची बळकटीकरण इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठी चुरस निर्माण होणं याचा अर्थ पक्ष बळकटीच्या कामावरती त्या ठिकाणी काम करणं, असा भगवान शेठ माझ्यासारखा कार्यकर्ता त्या निमित्ताने अनिवार्य काढू इच्छितो.
पक्षाची उमेदवारी मिळाल्याच्या नंतर यश प्राप्त होऊ शकते असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करणं म्हणजे याचा अर्थ नेतृत्व म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा आपल्या परिसराला वेगळी ताकद आणि शक्ती मिळणार आहे असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. खोपोलीच्या नागरिकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा लागेल, कर्जतकरांच्या मनामध्ये निर्माण करावं लागेल, माथेरीकरांच्या माथेरानकरांच्या सुद्धा निर्माण करावं लागेल. ही यथोचितपणाची भूमिका तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणाने करा. आणि मी आपल्याला हेही आश्वस्त करतो आहे, मला जाणीव आहे दीर्घकाळ ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खोपोलीकरांनी दिलेली सुद्धा आहे. आपल्या पक्षाची पालमुळे खोपोलीमध्ये रुजलेली आहे. ठीक आहे, काय घडलं विधानसभेला अगोदर काय त्याच्या तपशिलामध्ये मी आज जाऊ इच्छित नाही, पण जिद्दीने, हिमतीने, निग्रहाने आणि निष्ठेने पक्षासोबत पक्षाच्या निर्णयाचं स्वागत करत काम करण्याची मानसिकता प्रत्येकाने दाखवली. मला विश्वास आहे की अभूतपूर्व असं यश खोपोलीकर आपल्या पदरामध्ये टाकतील, हाही विश्वास या ठिकाणी या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण सर्वांनी मिळून झोकून देऊन या सगळ्या प्रक्रियेच्या कामाला त्या ठिकाणी
कर्जत शहरातील शिंदे गटाचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख हर्षल मोरे, दहिवली विभाग अधिकारी केतन बामणे, अखिब पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सुधाकर घाणे यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. सुधाकर घाणे यांच्या संघटन कौशल्याची झलक यावेळी दिसून आली.
उचललंय तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये खो खोपोली नगर परिषद असेल, कर्जत नगर परिषद असेल, माथेरान नगर परिषद असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, यासाठी आपल्याला तुमचं बळ, आपल्याला खऱ्या अर्थाने तुमची ताकद आपल्या पक्षासाठी उपयोगी येणार आहे आणि आपण या पक्षासाठी चांगलं प्रामाणिकपणे काम कराल असा मी विश्वास व्यक्त करतो. पानसरे साहेबांचा खोपोली शहरामध्ये मला वाटतं तिसरा टर्म नगरसेवक आहे. त्यांनी आज आपल्या पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतलाय तो खरंच साहेब आज त्यांचं मनापासून स्वागत करणं गरजेचं आहे. त्यांनी त्यांच्या येण्याने आपल्या खोपोली नगर परिषदेमध्ये आप्पा आपण असाल, सुनील भाऊ आपण असाल, आमच्या शहराचे अध्यक्ष मनीषदादा असतील, यांना खरंच तुमच्या येण्याने ताकद त्यांची वाढलेलीच आहे. परंतु आपण सर्वांनी बसून जो आपला निलेश जो घोळ झाला तो घोळ लवकरात लवकर संपेल आणि आपली उमेदवारी आपल्या उमेदवारी असतील ते उमेदवारी आपण खऱ्या अर्थाने जाहीर करणं गरजेचं आहे. उमेदवारी जाहीर करून कामाला लागणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे दहा तारखेपासून आपल्याला उमेदवारी अर्ज भरायचे आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्याला उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे. त्यानंतर दोन तारीख निवडणुकीची तारीख आहे आणि दोन तीन तारखेला जो निकाल आहे तो निकाल नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने लागेल अशी मी साहेबांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून शब्द देतो.
यावेळी बोलताना हर्षल मोरे म्हणाले की सुधाकर घारे यांनी पुढील विधानसभा निवडणुकीत आम्ही नक्की विजयी होऊ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत विरोधकांना आमची किंमत कळेल असे म्हणत त्यांनी शिंदे गटावर तीव्र नाराजी जाहीर केली. मोरे यांच्या पक्षप्रवेशामुळे कर्जत नगर परिषदेतील दहिवली प्रभागात शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. या घडामोडींमुळे आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे संकेत भासे यांचेही मोठे राजकीय नुकसान झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. सुधाकर घारे यांच्या या राजकीय खेळीमुळे कर्जत आणि खालापूर तालुक्यात नवी समीकरणे आकार देत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये या बदलाचा मोठा परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे.